नमस्कार, Gruhavishnu kitchenमध्ये आपलं स्वागत. आपल्याकडे दरवर्षी आषाढ महिन्यामध्ये आषाढ तळण्याची प्रथा आहे. म्हणजे आषाढमध्ये काहीतरी गोडाचा पदार्थ तळून त्याचा देवाला नैवेद्य दाखवला जातो. म्हणूनच आज आपण आषाढ तळण्याची एक रेसिपी पाहतोय. परंतु आज आपण गोड रेसिपी पाहणार नाही आहोत, तर चमचमीत, चटपटीत, कुरकुरीत अशी रेसिपी आज आपण पाहणार आहोत. आज आपण पाहणार आहोत सर्वांच्याच आवडीचे तोंडाला चटकन चव आणणारे नाचोज. परंतु आज आपण जे नाचोज पाहणार आहोत ना, ते गव्हाचं पीठ आणि रव्यापासून तयार करणार आहोत. त्यामुळे नाचोज चटपटीत, कुरकुरीत तर आहेच आहेत, शिवाय पौष्टिकही. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच नाचोज खूप आवडतात, त्यातल्या त्यात लहान मुलांना तर जरा जास्तच. चला तर मग आषाढ तळूयात खमंग, कुरकुरीत, चटपटीत आणि शिवाय पौष्टिक नाचोज.
नाचोज बनवण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला दोन वाट्या गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. आपण ज्या पिठापासून रेग्युलर पोळ्या बनवतो ना, तेच पीठ आपल्याला इथे वापरायचं आहे. दोन वाट्या गव्हाच्या पिठासाठी आपल्याला इथे अर्धी वाटी बारीक रवा घ्यायचा आहे आणि एक टेबलस्पून बेसन पीठ म्हणजे चणा डाळीचं पीठसुद्धा घ्यायचं आहे. आता फोडणी पात्रामध्ये आपल्याला तीन टेबलस्पून तेल गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. लक्षात ठेवा, आपल्याला तीन टेबलस्पून तेल गरम करून घ्यायचं आहे, फार फार तर चार टेबलस्पून. आता गव्हाचं पीठ, रवा आणि बेसन पीठ व्यवस्थित कोरडेच मिक्स करून घ्यायचे. यानंतर यामध्ये आपल्याला आपण गरम केलेलं तेल घालायचं आहे आणि प्रथम ते आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर हे पहा, हाताच्या साहाय्यानं आपल्याला ते चोळून चोळून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर हे पहा, या पिठाचा अशा प्रकारे मुटका तयार व्हायला हवा. हे पहा, आपल्या पिठाचा मुटका तयार होतो. याचा अर्थ आपलं मोहन अगदी परफेक्ट आहे, प्रमाण अगदी परफेक्ट आहे. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला कडकडीत तेलाचंच मोहन घालायचं आहे, थंड तेलाचं नाही. जर थंड किंवा कोमट तेलाचं मोहन असेल ना, तर मग आपले नाचोज कुरकुरीत होणार नाही, मग ते खुसखुशीत होतील, म्हणजे थोडेसे लूज होतील. आता गॅसवर पॅन किंवा पातेलं गरम करण्यासाठी ठेवायचं आहे आणि ज्या वाटीनं आपण गव्हाचं पीठ घेतलं होतं ना, तीच वाटी भरून आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि ते पॅनमध्ये आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. पाण्याला उकळी यायला सुरुवात झाली की यामध्ये आपल्याला एक टीस्पून जिरं, अर्धा टीस्पून ओवा, अर्धा टीस्पून हळद, पाव टीस्पून हिंग आणि एक टेबलस्पून पांढरे तीळ घालायचे आहेत. एक टेबलस्पून कसुरी मेथीसुद्धा घालायची आहे. सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करत करत पाण्याला आपल्याला खळखळून उकळी आणायची आहे आणि एकदा का खळखळून उकळी आली की गॅस बंद करायचा आहे आणि पॅनवर आपल्याला पाच मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. पाच मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. अशा प्रकारे झाकण ठेवल्यानं आपले सर्व मसाले पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स होतात. मसाल्यांचा सगळा अर्क पाण्यामध्ये उतरतो. आता आपण मोहन घातलेल्या पिठामध्ये थोडं थोडं हे पाणी घालायचं आहे आणि आपल्याला हे पीठ मळायला सुरुवात करायची आहे. लक्षात ठेवा, आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे, एकदम पाणी घालायचं नाही आहे. दोन तीन बॅचमध्ये आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे, कारण आपलं हे पीठ म्हणजे ही कणिक पातळ होता कामा नये, आपल्याला ही कणिक घट्टसर मळून घ्यायची आहे. एवढ्या पिठासाठी एक वाटी प्रमाण हे अगदी पुरेसं आहे, परंतु तुमचा रवा किंवा गव्हाचं पीठ किती जाड आहे त्याच्यावर पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. म्हणून काय करायचं, अर्धी वाटी पाणी आधीच गरम करून ठेवायचं म्हणजे जर आपल्याला गरज वाटली तर ते गरम पाणी वापरता येईल, परंतु थंड पाणी मात्र अजिबात वापरायचं नाही. हे पहा, आपलं घट्टसर असं पीठ मळून झालेलं आहे. आता यावर झाकण ठेवायचं आणि कमीत कमी पंधरा ते वीस मिनटं आपल्याला हे पीठ झाकून बाजूला ठेवून द्यायचं आहे. म्हणजे आपण यामध्ये रवा वापरला आहे ना, तो व्यवस्थित मुरेल. जोपर्यंत कणिक मुरते तोपर्यंत आपण एका बाजूला नाचोससाठी लागणारा मसाला तयार करायला घेऊया. त्यासाठी एका बोलमध्ये आपल्याला एक टेबलस्पून चाट मसाला पावडर, एक टीस्पून आमचूर पावडर, एक टेबलस्पून तिखट लाल मिरची पावडर आणि चवीप्रमाणे मीठ घालायचे. आणि आता आपल्याला हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये onion powder, tomato powder, cheese powder, mixer यासारखे तुमच्या आवडीचे कोणतेही मसाले तुम्ही वापरू शकता. हे पहा, आपला नाचोससाठी लागणारा मसाला तयार झाला आहे. आता कणकेवरचं झाकण काढायचं आहे आणि त्यावर आपल्याला एक टेबलस्पून तेल घालायचं आहे आणि दोन मिनटं ही कणिक आपल्याला या तेलाबरोबर अगदी व्यवस्थित मळून घ्यायची आहे. अशा प्रकारे म्हणजे या कणकेमध्ये आपल्याला हे तेल अगदी व्यवस्थित मुरून घ्यायचं आहे. असं केल्यानं काय होईल, आपले नाचोज आणखीन कुरकुरीत तर होतीलच, शिवाय लाटताना आपल्याला पीठ किंवा तेल लावण्याची गरज पडणार नाही. हे पहा, आपली कणिक अगदी व्यवस्थित मळून झाली आहे. आता आपण लगेचच नाचोज तयार करायला घेऊया. आता काय करायचं, आपण रेग्युलर सहा इंचाची पोळी करण्यासाठी जेवढा कणकेचा गोळा घेतो ना तेवढाच गोळा आपल्याला घ्यायचा आहे आणि याची आपल्याला पोळपटभर पातळ अशी पोळी लाटायला घ्यायची. मी साधारण शंभर ग्रॅम इतक्या वजनाचा हा गोळा घेतलेला आहे. जितकी सहज शक्य असेल ना तितकी आपल्याला पातळ पोळी लाटून घ्यायची आहे, परंतु पातळ लाटता लाटता ती मध्ये फाटता येईल किंवा मध्ये तुटेल इतकी पण पातळ आपल्याला ती लाटायची नाही आहे. म्हणजे आपल्याला ती इतकी पातळ लाटायची आहे की ती सहज उचलता यावी, सहज उलट करता यावी. हे पहा, आपली पहिली पोळी लाटून झाली आहे. पाहताना आम्ही किती पातळ लाटली आहे ते. अशा प्रकारे आपल्याला ही पोळी पातळ लाटून घ्यायची आहे. आणि या गोल लाटलेल्या पोळीला आता आपल्याला हे पहा सुरीच्या साहाय्यानं चौकोनी आकार द्यायचा आहे. त्यासाठी पोळीच्या चारही बाजूंच्या कडा आपल्याला अशा पद्धतीनं कट करून घ्यायच्यात. कट केलेल्या कडा झाकून बाजूला ठेवून द्यायच्यात. पुन्हा आपल्याला त्यापासून पोळी लाटून घ्यायची आहे. एकदा का या कडा कट करून झाल्या की हे पहा अशा पद्धतीनं आपल्याला या चौकोनी भागाचे एकसारखे चार भाग तयार करून घ्यायचेत आणि उभे तीन भाग तयार करून घ्यायचेत. चौकोनी भाग कट करून झाल्यानंतर हे पहा सुरीच्या साहाय्यानं अशा पद्धतीने आपल्याला याचे त्रिकोणी भाग करून घ्यायचे. सुरीच्या साहाय्यानं पोळी कट करताना अगदी हळूवारपणे कट करायची, कारण आपण पोळी पातळ लाटलेली असल्यानं कट करताना मग तीमध्ये फाटण्याची शक्यता असते, म्हणून हळूवारपणे कट करायची. अशा प्रकारे पोळीचे त्रिकोणी भाग कट करून झाल्यानंतर हे पहा सुरीच्या साहाय्यानं आपल्याला या प्रत्येक ट्रँगलला सुरीच्या साहाय्यानं हे पहा असे आरपार कट द्यायचे. जवळजवळ एका ट्रँगलला आपल्याला आरपार सहा कट तरी द्यायचे. यामुळे काय होईल, नाचोजमध्ये लपलेली हवा या कटमधून बाहेर पडेल आणि हवा बाहेर पडल्यानं मग आपले नाचोज फुलणार नाहीत आणि न फुलल्यानं मग ते लूज पडणार नाहीत, कुरकुरीत होतील. हे पहा आपल्या पहिल्या पोळीचे त्रिकोणी भाग तयार करून झालेले आहेत. आता एक ताट घ्यायचं, त्यामध्ये गव्हाचं पीठ भुरभुरायचं.
आणि या पिठावर आपल्याला हे ट्रायंगल ठेवायचे. अशा प्रकारे आपल्याला सर्व कणकेच्या पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत आणि तीन चार घाण्यांना पुरतील इतपत त्रिकोणी भाग आपण एकाच वेळी तयार करून ठेवायचे आणि मग ते तळायला घ्यायचे. जोपर्यंत आपण त्रिकोणी भाग कट करत होतो तोपर्यंत हे पहा एका बाजूला मी पॅनमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. हे पहा आपलं तेल आता अगदी कडकडीत गरम झालेलं आहे. आता गॅसची फ्लेम मध्यम म्हणजे मीडियम करायची आणि एक एक त्रिकोणी भाग आपल्याला या तेलामध्ये हळुवारपणे सोडून द्यायचा आहे. हे ट्रायंगल तेलामध्ये सोडल्यानंतर आपल्याला मिनिटभर थांबायचं. एक मिनिटानंतर हे ट्रायंगल तरंगून वर येतील. त्यानंतर चमच्याच्या सहाय्यानं हे पहा अशा पद्धतीनं ते हलवायचे आणि मग पूर्णपणे तरंगून वर आले की एक एक त्रिकोणी भाग आपल्याला चमच्याच्या सहाय्यानं अशा पद्धतीनं उलट करून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, आपल्याला हे सर्व ट्रायंगल मध्यम आचेवर तळायचे, मोठ्या आचेवर तळायचे नाही. जर मोठ्या आचेवर तुम्ही तळायला गेलात तर ते वरवर तर तळले जातील, परंतु आतून कच्चे राहतील, मग कुरकुरीत होणार नाहीत, खुसखुशीत होतील आणि मग मऊ पडतील आणि मग जास्त कालावधीसाठी ते टिकणारही नाही. परंतु जर तुम्हाला तुमचं तेल खूप गरम झाले किंवा प्रमाणापेक्षा अगदीच कोमट झाले असं वाटत असेल तर मात्र तुम्हाला गॅसची फ्लेम कमी जास्त करावी लागेल. हे पहा, तळताना मी झाऱ्याचा वापर न करता काटा चमच्याचा वापर करतोय, कारण ट्रायंगलचा आकार लहान असल्यानं असं करणं सोयीस्कर जातं. हे पहा आपले ट्रायंगल वर तरंगून आलेत, बुडबुडे देखील कमी व्हायला लागलेत आणि रंग तर अगदी परफेक्ट आलेला आहे. याचाच अर्थ आपले नाचोज अगदी परफेक्ट तळून झालेले आहेत. आता आपण ते काढून घेऊया. ऐकलात ना आवाज? झालेत ना कुरकुरीत नाचोज? अशा प्रकारे चाळणीमध्ये काढून झाल्यानंतर हे पहा आपण तयार केलेला मसाला आहे ना तो यावर अशा पद्धतीनं भुरभुरून घ्यायचा आहे. तेलकट असताना म्हणजे गरम असतानाच आपल्याला हा मसाला भुरभुरून घ्यायचा आहे, म्हणजे तो सर्व नाचोजला चिकटला जाईल. इथून पुढील सर्व ट्रायंगल आपल्याला अशा पद्धतीनेच करून घ्यायचे आणि अशा पद्धतीनेच तळून घ्यायचे. आपले ट्रायंगल व्यवस्थित अगदी परफेक्ट तळले गेलेत हे कसं बरं ओळखायचं? ट्रायंगल व्यवस्थित तळल्या गेल्यानंतर ते वर तरंगायला लागतात आणि तरंगून पुन्हा ते खाली जायला लागतात, तळाशी जायला लागतात. याचा अर्थ आपले ट्रायंगल अगदी व्यवस्थित तळले गेलेत असं समजायचं. ऐकलात ना आवाज? पाहिलं ना कसा चुरा झालाय ते? एकदा का अशा प्रकारे हे नाचोज केले आणि हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवले ना तर महिनाभर ते अगदी आरामात टिकतात. मग येता जाता तोंडात टाकण्यासाठी लहान मुलांच्या छोट्या भुकेसाठी हे चटपटीत नाचो खूप उपयोगी पडतात. शिवाय यात मैद्याचा वापर केला नाही, आपण गहू आणि रव्याचे केलेत, त्यामुळे बाहेरून विकत आणलेल्या नाचोजपेक्षा किंवा इतर कोणत्याही प्रोडक्टपेक्षा हे नाचोज अगदीच पौष्टिक आहेत. दरवर्षी आपण आषाढ महिन्यामध्ये गोड काहीतरी तळत असतो, त्यापेक्षा यावर्षी वेगळ्या पद्धतीचा असा चटपटीत आषाढ तळून पहा. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे चटपटीत कुरकुरीत तोंडाला चव आणणारे आणि शिवाय पौष्टिक नाचोज एकदा तरी घरी करून पहा. व कसे झाले ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा.
रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.